सांगली जनसुरक्षा विधेयकाविरोधात सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सरकारचा निषेध करण्यात आला आहे. जोपर्यंत सरकार कायदा रद्द करत नाही तोपर्यंत आंदोलन यापुढे सुरूच राहील आणि नेपाळसारखे परिस्थिती उद्भवेल असा इशारा कॉम्रेड गोपाल पाटील यांनी दिला आहे.
सर्व श्रमिक संघटना गोपाळ पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष. आज राज्यव्यापी सर्व जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जनसुरक्षा विधेयक कायदा हा रद्द झाला पाहिजे म्हणून आम्ही नियोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे सगळ्या जिल्ह्यातले आणि तालुक्यातले हे आजचं निदर्शन चालू आहे. तर परवा 9 तारखेला आम्ही आझाद मैदानात मोठ्या प्रमाणात संख्या घेतली, त्यामध्ये सगळे सर्व पक्षाचे आमदार खासदार सगळे आले होते. हा कायदा जो केलेला आहे ही सरकारनं हुकुमशाहीप्रमाणे केलेला आहे. संविधान आमचं मोडून काढाले. बाबासाहेबांना आंबेडकरांनी आजपर्यंत आम्हाला जो कायदा निवडून दिला आहे त्या ह्याच्यावर लोक आज सुरक्षित आहेत, परंतु हे सरकार सगळं मोडून काढालेत. खाजगीकरण म्हणा, शेतकऱ्यांना अजिबात त्यांनी हे करण्यात आंदोलन करून देत नाहीत. आताचा हे कायदा जो केला आहे ते की <clears throat> जे आंदोलन करतील त्यांना आत घालणार किंवा त्यांना दंड भरपूर करणार अशा प्रकारचा कायदा आहे. याचा अर्थ उद्या आम्हाला कुठल्याही मागण्या करता येणार नाहीत. आमच्या ज्या ग्रॅज्युएट आहेत म्हणा, फंड म्हणा किंवा कामगार कायदे म्हणा किंवा बोनस कायदा, हे सगळं हे चाललं. जे 44 कायदे होते कामगारांचे ते फक्त 4 कोडमध्ये केलेले आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा हमी भावाप्रमाणे कुठला माल मिळत नाहीत. आणि आता ह्या फडणवीस सरकारनं राज्यात भांडणं लावलेत, जातीवादिक भांडणं लावलेत. OBC वेगळा, मराठा वेगळा, जैन लोक वेगळा. आता कर्नाटकात सुद्धा आम्ही हिंदू नाही लिंगायत आहे. म्हणजे हे सरकार पेटवापेटी झाले. तुम्हाला निवडून कशासाठी दिलं की आमचं सामान्य लोकांचं संरक्षण केलं पाहिजे, तर हे उलटं काम चालू आहे. आता त्यांना आम्ही इशारा करतो, ज्याप्रमाणे नेपाळमध्ये आता घडलं आहे तशी त्यांची पाळी आज उद्या येऊ नये, तरी आम्ही गप बसणार नाही. त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करू. आता भवन सगळं जाळून टाकलं आहे नेपाळचं, बांगलादेशप्रमाणे सुद्धा होईल. तर अशा पद्धतीनं सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे, हे जे कायदे तुम्ही आमचे मोडलेत ते कायदे सुरक्षित संविधानाप्रमाणे राहिले पाहिजेत, तर त्याशिवाय आम्ही गप बसणार नाहीत. अशा प्रकारे आमचे हे मागण्या आहेत. आणि बाकीचे आम्ही काय पेन्शनचं आता बोलत नाही. हा विषय नाव सांगत नाही. सोनवणे साहेब आलेले आहेत.